मला एक जोक आठवला, जोक सांगू? मला हे असं मध्येच काहीतरी आठवलं, पण मंडळानं अजून माझ्यावर बंदी नाही घातली की जोक बंद कर किंवा काय. आलं नोटीस तर मी नाही सांगणार. तर तुम्हाला माहिती असेल, होय, पैसे ना वाघात होय. तर वाघाचं माहिती आहे सगळ्यांना. हा? का मी आता सांगणार तुम्हाला माहिती असेल, पण बघा तरी गंमत. एकदा होतं नमान, नमान. अविनाश गराटे आहे तिथं, नमानवालेच आहे. आणि नमाना रामायण दाखवायचं. सीतामाईला पळवून नेले रावणान, अशोकवनात ठेवली. आणि मारुतराया शोध घ्यायला जातो समुद्रावर. हा, मांडव केलेला असा एकदम मस्त. हा, आणि मारुतराया असा उडताना दाखवायचा ना, तर माग हे इथं माग हुक लावलेलं आणि हुकातनं दोरी सोडलेली आणि बाजूस मांडवाच्या बाजून दोरी धरून कासरा आणि मारुतरायाची वरनं एंट्री झाली. हा, अशी. हा, हे वाजव रे, ताम ताम बिदम बिदम ताम बिदम ताम. आला मारुतराय आला. सीतामाई आपली कशी पदर बिदर घेऊन खाली बसली ना, बोलायचं नाही ना कोणाबरोबर अशोकवनात, रावणाने सांगितलं बोलायचं नाही. आणि मारुतराय आला एवढे वर उंचीवर आणि दोरीची जो गाठ सुटली, गाठ सुटली. मारुतरायाचं हे लावलेलं ना पुढं, तर नेमकं गेलं बाबा, सगळं गेलं. मग डायरेक्ट सीतामाईच्या समोरच पडलं मारुतराया. पदर आपला वर केला ना, तिथंच होता. आणि डायलॉग ना, "कसे आहेत माझे श्रीराम?" असं सीतामाईने विचारायचं ना असं. मग आवाज आल्यावर बोलली, आता बोलली, पडलं तर पडलं, बोललो, "कसे आहेत माझे श्रीराम?" मारुतराय उठला, "तुझा श्रीराम सांगतो ग, पण दोरी कोणी सोडला तेवढी बघतो." हे सगळं आपलं, हे सगळ्या कला आपल्या, दैवतांचा मान सन्मान ठेवून ह्या सगळ्या गमती.